सांगली जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी सहकार्य करू उपमुख्यमंत्री ajitpawar. विविध विकासकामे योजनांच्या जिल्हास्तरीय बै आढावा बैठकीत निर्देश. सांगली जिल्हा हा नेतृत्व करण्यास संधी देणारा जिल्हा आहे. या जिल्ह्याने अनेक मान्यवरांना नेतृत्व करण्याची संधी दिली आहे. त्यामुळे राज्य शासनाच्या एकंदरीत आजपर्यंतच्या कामकाजात या जिल्ह्याने महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. येथील लोकप्रतिनिधींनी विकासाच्या बाबतीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवलेला आहे. त्यांना प्रशासनाने चांगली साथ दिली आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी राज्य शासन स्तरावर आवश्यक ते सहकार्य सर्वतोपरी करू अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त आणि नियोजन मंत्री ajitpawar यांनी आज येथे दिली. सांगली जिल्ह्यातील विविध विकासकामे तथा योजनांच्या आज जिल्हास्तरीय आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. ॲग्री हॅकेथॉन भरवण्यासाठी सांगली जिल्ह्याने पुढाकार घ्यावा आणि त्याचा फळ उत्पादक आणि अन्य शेतकऱ्यांना लाभ होईल असे सूचित करून उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी म्हटलंय की सांगली जिल्ह्यातून द्राक्ष, डाळिंब, केळी निर्यात मोठ्या प्रमाणावर होत असते. या अनुषंगाने द्राक्ष निर्यातीसाठी रेसिड्यू लॅबसाठी कृषी विभागाने आवश्यक कार्यवाही करावी. तसेच कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेसंबंधी यशस्वी प्रयोग झालेले आहेत. पाणी, खत बचत आणि जास्त टनेज यासाठी ए आयचा चांगला उपयोग होतो आहे. सांगली जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी आणि साखर कारखानदारांनी ए आय तंत्रज्ञानाचा वापर करावा. त्या अनुषंगाने लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी काम करावे असेही त्यांनी सूचित केलं आहे. राज्य शासनाने दहा कोटी वृक्षारोपणाचे उद्दिष्ट ठेवलेले असून एकशे पन्नास दिवस कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत सांगली जिल्ह्यात योग्य नियोजन करून जास्तीत जास्त प्रमाणात वृक्षारोपण करण्यात यावे असे सांगून सांगली महानगरपालिका इमारतीसाठी निधी, महापालिका क्षेत्रात P M E bus charging station, नाट्यगृह, ऑडिटोरियम आदींबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात येतील असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
आज इथं नवीन प्रश्न चर्चेला आले, त्याच्याबद्दल आम्हाला मुंबईमध्ये गेल्यानंतर डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये तरतूद करावी लागेल आणि त्याच्यातून ते प्रश्न मार्गी लावावे लागतील. आज साधारण बैठकीमध्ये आपल्या इथं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की द्राक्ष, डाळिंब, केळी ह्या पिकाच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर निर्यात होत असते आणि त्याच्यामुळं रेसिड्यू लॅबची मागणी इथल्या लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासनाने पण केली आणि द्राक्ष निर्यात करण्याच्या दृष्टिकोनातनं ही लॅब अतिशय आवश्यक आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये आमच्या महायुतीच्या सरकारने, मुख्यमंत्र्यांनी <clears throat> आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे की ॲग्री हॅकेथॉन हे भरवायचं. मध्ये पुण्यामध्ये भरवलं गेलं तशा पद्धतीनं जर SANGLI नं पुढाकार घेतला आणि ते भरवण्याचा प्रयत्न केला तर त्याचाही फायदा माझ्या SANGLI च्या शेतकऱ्यांना, फळ उत्पादक शेतकरी आणि इतर पिका उत्पादक शेतकऱ्यांना होणार. आपल्या इथं आता टेंभू ताकारी म्हैसाळ ह्याच्यामध्ये टेंभूचं आणि ताकारीचं बऱ्यापैकी काम झालं आहे, म्हैसाळचं त्या ठिकाणी काम चाललेलं आहे आणि त्यामध्ये मधी आपल्याला माहिती की मुख्यमंत्र्यांनी स्वतः येऊन मला वाटतं अठराशे कोटीची का काहीतरी घोषणा केलेली होती. त्याची कामं सुरू आहेत, परंतु त्याच्यातले इतर काही कामं पण सुरू केली गेली पाहिजेत अशा प्रकारची मागणी लोकप्रतिनिधींकडून आली आणि त्याच्याबद्दल आम्ही साधारण ह्या महिन्यातच ती पण टेंडर काढतोय, जेणेकरून तो जो जी त्या जत भाग राहिलेला आहे जिरायती दुष्काळी तो इरिगेटेड व्हायला मदत होणार आहे. आणि ह्या तिन्ही योजनांच्यामुळं अतिशय दुष्काळी असणारा बराचसा तालुके हे बागायती झालेले आहेत आणि तिथं ऊसाचं क्षेत्र पण वाढलं आहे, बाकीच्या गोष्टी पण वाढल्या आहेत, बाकीची पिकं पण वाढली.
Bureau report, S B N Marathi.